देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान की जय.
की जय.
कपिवर्य हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. म्हणून राम नामांकित बाण दगदगीत अति दारुणा चापी सजिला आपण दुष्ट दुरण करावया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. गौरीपुत्र गणरायाला, कौशल्यापुत्र रघुनंदनाला, अंजनी सुत हनुमंतरायाच्या चरणावरती, नाथ महाराजांच्या चरणावरती साष्टांग असणारा दंडवत. जमलेल्या तमाम सर्व श्रोतेजन मायबाप मंडळीच्या चरणावरती मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या अखंड असणाऱ्या रामायण आणि या रामायणामध्ये असणारी ही भव्य दिव्य असणारी लक्ष्मण शक्ती प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चालत असलेली भगवंताच्या असणाऱ्या दरबारामध्ये सेवा करण्याची आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं संधी मिळाली. जे काही भगवंत असणारे बुद्धी देतील असा असणारा सांगण्याचा प्रयत्न करेल. भावार्थ रामायणामधील युद्धकांडामधील चालत असलेल्या लक्ष्मण शक्तीमधील चौथ्या अध्यायाच्या उर्वरित कथेला सुरुवात झालेली आहे. लक्ष्मणजीचं असणार त्या ठिकाणी हनुमंतराय असणारे औषधी नेण्यासाठी आले असताना भरताना असणार पाहिलं, आपल्या नगरावरून असणार काय जात आहे याचा असणारा विचार केला. काय जात असत अनुमान प्रमाण असणार लावलं आणि म्हणून असणार त्याच्यावरती बाण सोडण्यासाठी भरतजी तयार झाले.
करुणी राम नाम स्मरण धनुष्य ओढी काढुला बाणाशी आज्ञा करुण दुष्ट द्रोण करावे.
रामनामाचं स्मरण केलं, बाण असणारा काढला. आज्ञा असणारी बाणाला सांगितले, बाबा जो कोणी दुष्ट असणारा आपल्या नगरीवरून जात आहे त्याचा असणार निदान करावं, आज्ञा देऊ लागले.
बाण श्रीनामांकित हनुमान श्रीराम भक्त जीवा परिस अत्यंत राम स्मरत सर्वदा.
बर, जीवा परीस अत्यंत आप्त असणारे हनुमंतराय त्या रामप्रभूचे भक्त आणि बाणही असणारा भक्ताचा रामनामांकित बाण भरताना सोडला आहे.
सुतोनी सीतेच्या कळकळाटे बाण पडिला ते संकटे द्रोणावरी करावी शरवटी अभक्त दृष्टी दिशेना.
बर, विचार असणारा बाणाला आला, भरताना असणारा बाण सोडलाय, दुष्ट असणारा त्याचं निर्दळन करायचं आहे, काय करावं विचार करू लागला. मनामध्ये विचार पडला, ज्याच्यावर असणारा आपल्याला वार करायचा आहे तो असणारा रामाचा निजभक्त हनुमंतराय हनुमंत असणारे रामाचे भक्त, मग कोणावर असणारा वार करावा? एकही दुर्जन दिसत नाही. बाण संकटामध्ये पडला.
परतोनी जावे जरी येतो न भरत दंडेला संपूर्ण कपिशी करावे कंदन तरी याशी स्मरण श्रीरामाचे.
अरे बाबा, रामाचं स्मरण करणारा हनुमंतराय आहे. दंडन याला केलं तर चालणार नाही, वापस गेलं तर स्वामीनं कार्य माझ्यावर सोपवलेलं आहे, मग काय करावं विचार करू लागला.
भरत श्रीरामाचा निज भक्त कपी सप्रेम रामा स्मरत माझा नचले पुरुषार्थ वान विस्मित विचारे.
विस्मित विचार असणारा पडला, काय करावं? भरत रामाचा निज भक्त, हनुमंतही असणारे रामाचा निज भक्त, मग काय करावं? माझं बळ असणार पुरुषार्थ चलत नाही. विचार असणारा बाणाला पडला.
भरताची आज्ञा ऐशी दंडावे अति दुष्टाची दुष्ट म्हणून एक पिशी राम स्मरणेशी डुलत.
आणि भरताची असणारी आज्ञा आहे, दुष्ट जो कोणी आपल्या राज्यावरून चालत आहे त्याचं असणारं दंडन करावं. पण इथं पाहिलं तर हनुमानाच्या मुखामध्ये सदैव रामनामाचं चिंतन चालू आहे, मग दुष्ट हनुमंताला कसं म्हणावं? विचार मनामध्ये पडला.
स्वामीच्या आज्ञेचे उल्लंघन घडे साधू आज्ञा श्री नजडे ऐसे विचारून वाडे कोढे चरणाकडे चालिला.
विचार असणारा मनामध्ये केला, स्वामीचं कार्य असणारं पूर्ण करता येत नाही, दुष्टावर निर्दळनही करता येत नाही, दुष्ट असणारा दिसत नाही, म्हणून असणारा बाण हुशार होता. बाणाने विचार केला, चरणावरती लागल्याच्या नंतर सर्व कार्य सिद्धीस जाईल, म्हणून हनुमंतरायाच्या चरणाकडे धावू लागला.
धरलिया सजनाचे पाया अपजय कधीच न होया स्वामी कार्य सिद्धी सजाय विजयी होय त्रैलोकी.
बर बर विजयी त्रिलोकी होईल. नाथ महाराज सांगू लागले, बाबा सज्जनाचं दर्शन घेतल्याच्या नंतर कुठलंच कार्य असणार त्या ठिकाणी आपलं अधुरं राहणार नाही. सज्जनाचे दर्शन घेतल्याच्या नंतर सर्व कार्य असणार पूर्ण होईल, म्हणून बाणाने विचार केला आणि हनुमंतरायाच्या पायाकडे धावू लागला.
ऐसा निश्चय करुणी पूर्ण पायी मिठी घाले बाण सोये स्मित कपी नंदन बाण कोणा कोणाचा.
एवढा विचार असणारा बाणाने केला, हनुमंतरायाच्या असणाऱ्या चरणाला गेले. शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, म्हणून असणारा हनुमंतरायाच्या पायाला मिठी घातले. घातल्याबरोबर हनुमंतरायाने विचार केला, काय पायाला धरला असल?
आयुष्य विचारता मने बाण अवलोकित नयनी देखता श्रीराम नामांकित चिन्ह वायो नंदनाति विस्मयो.
आज ती विस्मित असणारा हनुमंतरायाला वाटलं, बाणाकडे असणार पाहिलं, बाण लोखंडाचा, पण राम राम म्हणणारा बाण असणारा हनुमंतरायानं पाहिला. विस्मित असणारे हनुमंतराय मनामध्ये झाले आणि विचार करू लागले.
श्रीरामाचा बाण होया ती क्रमयाचा करून टांगे नमन करिता होय राम स्नेह भावाचे.
हनुमंतरायानं असणारा बाण पाहिला. हनुमंतरायानं मनामध्ये विचार केला, बाण असणारा राम नामांकित असणारा रामाचा बाण दिसायला, याची असणारी आज्ञा उल्लंघन आहे, म्हणून असणारा हनुमंतरायानं बाणाला असणारा वंदन केलं आणि काय बोलले?
कपीकांशी बाणाचे वचन तव तो बोलेना संपूर्ण पाव आदरले त्याचे चिन्ह तव तळी बाण ओढीत.
हनुमंतराय असणारे पाहू लागले, बाण असणारा हनुमंतरायाला खाली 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 ओढू लागला. हनुमंतराय काय करतात?
उदया येईल दिवाकर म्हणून सौमित्रास रघुवीर घेऊन आला मज समोर बाण सत्वर तिथे ओढी.
हनुमंतरायाला विचार वाटला, बाबा मला असणारा उशीर तर झाला नसेल, म्हणून सूर्योदय होईल की काय, म्हणून माझा भगवंत लक्ष्मणाला घेऊन या ठिकाणी आला असेल, मला बाण पाठवला असेल की काय, विचार करू लागले.
ती उठोनी सौमित्रा वधवनी आदर्श करोनी विभीषण राज्यधर सोये सत्वर येथे आला.
का बाबा लक्ष्मणजीला असणारे उठवलं असेल, रावणाला असणारं मारला असेल, राज्य दान असणारं बिभीषणाला दिला असेल की काय, मग रामप्रभू जिथं आले असतील की काय, हनुमंतरायाला वाटू लागलं.
की नपुसक सर्वतर पवेची स्वामी कार्याचा धिक् माझे जीवित व्रत कोणार्था जातसे.
अरे बाबा माझ्याच्यानं केलेलं कार्य, माझ्यावर माझ्या स्वामीनं सोपवलेलं कार्य माझ्याच्यानं पूर्ण झालं नाही. हनुमंतराय चिंता करू लागले.
ऐसा अति दुःखी ऐसा अति ऐसा झाला अति दुःखी सोवेची बाणा देवलोकी तव तोडी अधोमुखी एकाएकी सत्वरा.
अधोमुखी असणारा बाण हनुमंतरायाला ओढू लागला. हनुमंतरायाला दुःख झालं, झालं तर झालं म्हणले, जे काही झालं असेल माझ्या भगवंतानं बाण पाठवलाय ना, आता असणारा बाणाच्या पाठीमागे जाण्यासाठी हनुमंतराय तयार झाले.
कार्य न साधिते माझ्या वेगे करी पतन म्हणून कृपाळू रघुनंदन सत्वर बाण पाठविला.
हनुमंतराय मनामध्ये विचार करू राहिले, बाबा माझ्या भगवंताला वाटलं असेल कार्य असणार माझ्या हनुमंतरायानं जर पूर्ण नाही झालं तर माझा हनुमंत असणार आपला प्राण त्याग करेल, म्हणून तर बाण पाठवला नसेल.
आता असो काय भलते आज्ञा करणे निश्चित स्वय अनुसरला बाणाचे विलंब येते नाही करू.
जे काही असेल ते असेल म्हणजे हनुमंतराय जे उशीर झाला असेल तर झाला असेल, ज्या रीती माझ्या भगवंताचा बाण आलेला आहे ना, बाणावर असणारे अनुसरून हनुमंतराय निघाले आहेत.
हनुमान आज्ञेचा किंकर आज्ञानुलगे हनुमात्र टाकिले बाणावर शरीर निघाला सत्वर बाण वेगे.
हनुमान असणारा रामनामांकित बाणा, हनुमंत असणारा रामप्रभूचा किंकर बाणावरती असणारा भार टाकला, हनुमंतराय निघाले.
पाचला अयोध्येचा रामा पुढे देखील नंदीग्राम रचना अति मनोरमा भक्तोत्तम भारत येते.
अयोध्येचा आराम पाहिला, पुढे असणारा भरत पाहिला, भरताचं भरत पण हनुमंताचं हनुमंत पण असणार पुढील अध्यायात ऐकायला मिळणार आहे.
एका जनार्दना शरण दोघांशी भेटे तिघांना दोघे प्रेमळ संपूर्ण दोघे दिन दोन्ही पण विसरती.
एका जनार्दन स्वामीला शरण जाऊन नाथ महाराज सांगू लागले, बाबा अयोध्येमध्ये असणारा भरत आणि रामाचा निजभक्त असणारा हनुमंत दोघांच्या भेटीचं गहन असणार आहे. हनुमंत हनुमंत पण विसरतील, भरत असणारा भरत पण विसरल, अशी असणारी दोघांची भेट पुढच्या अध्यायात होणार आहे.
एका जनार्दन एका जनार्दन कृपाळ सज्जननी गोडन खाय बाळा वाचून मुखीचा घास काढून माझ्या वदनी घालीता.
एका जनार्दन स्वामीला शरण जाऊन असणारे बाबा मला सांगू लागले, बाबा माय असणारी आपल्याला जे काही गोड घास लागल ती असणारी आपल्या बाळकाला देत असते, तसं असणार स्वामीनं गोड लागलेला घास माझ्या मुखामध्ये दिला आहे.
जे अत्यंत खावणे त्याचे मुखी घास देणे न खाता पायावर लळे बळे पाडणे घास कोंदणे मुखा माझी.
अरे बाबा मला भूकही नसताना, अरे काही पोटात मावतही नसताना माझ्या स्वामीनं माझ्यावरती रामरूपी असणारा घास माझ्या मुखामध्ये बळच कोंदू लागले.
वांजेशी न कळेची न व्याली जाणे वेदना ब्रह्मांडे सरजी वांजेशी न कळेची न व्याली जाणे वेदना कृपाळू एका जनार्दन जिये विधान विश्वमाता.
विश्वमाता विधान असणारी सांगू लागले, बाबा आपल्या बालकाचं प्रेम असणारं वांझेला कळणार नाही. किती असणारा आपला बालक असणारा जवळ असतो, किती असणारा त्या बालकाचा असणारा जीव असतो. जिनं असणारा त्याला जन्म दिला तिलाच असणाऱ्या त्या जन्माच्या अवस्था माहीत असतात. ती असणारे असणारे माझे स्वामी सर्व अवस्था त्यांना माहीत असल्यामुळं मला बळच असणारा हा रामरूपी घास मला देऊ लागले.
ब्रह्मादिक पुत्र व्याली जिये ब्रह्मांडे सृजले निज कर्मे त्रणे मानिली मज ते चाली लक्षणा.
अरे बाबा ब्रह्मादिक असणारी पुत्र यांनी अशी असणारी निज माऊली तिच्या उदरामध्ये सर्वस्व ब्रह्मांड तिने स्थापलेले आहेत, अशी जगाची माऊली असणारे माझे स्वामी आहेत.
तानिल्या उदक द्याके भुकीला जीव घालाय मज हे सर्वजण सांभावे तेने ओलावे माऊली.
अरे बाबा मी असणारा पामर बालक असणारा मी आहे, मला काही कळत नाही. ताण लागल्यावर पाणी प्यावं की भूक लागल्यावर जेवू घालावं एवढंही मला असणारं कळत नाही, पण न कळताही माझ्यावर माझ्या स्वामीनं कृपा केली आहे.
याची काय करू आता जगमोनी झाला करता किती याची करू चिंता काही सर्वता जाणे ना.
काय करावं, किती असणारी चिंता करावी, काहीच असणार मला कळत नाही.
घास तो घेऊन येणे म्हणून निज मुखीचे काढणे माझ्या मुखी कोंदणे बाळा कारणे कृपाळू.
बाळा काळणे असणारी कृपाळू माझी स्वामिनी असणारे. अरे बाबा बळच असणार आपल्या तोंडातला घास काढून माझ्या मुखामध्ये देतात, एवढी स्वामीने माझ्यावर कृपा केली.
आती सुरस रामकथा माऊलीची घास गोड घेता मी आलो अवचिता काही सर्वता जाणे ना.
अति गोड असणारी रामकथा, कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण, त्या पूर्वजाचे नवल कोण, उतरती त्रिजगती सर्वस्व असणारी एवढी गोड रसाळ असणारी रामायण कथा चालू आहे. आणि एवढी कथा चालू असताना गावगाराय महाराज म्हणले, उगच असणारा मी मधामध्ये आलो ना, अवचितच असणारा मधामध्ये आलो, तरी पण माझ्या स्वामीनं माझ्यावर एवढं कार्य सोपवलं आहे.
तेही कृपा कशी तोंडीचे काढून वेगेशी ओपिता माझे मुखाशी निज मानसी सुखावे.
किती असणारे कृपाळू माझे भगवंत माझे स्वामी आहेत. ताटामध्ये पंचपक्वानाचं अन्न वाढल्याच्या नंतर दुसऱ्याला दिल्याच्या नंतर सुख वाटेल का हो? दुःखच वाटेल ना. पण माझ्या स्वामीनं पंचपक्वान्नाचं जेवण असणार माझ्यासारख्या बालकाला खाऊ घातलं आणि स्वतःच्या जीवाला असणारा आनंद वाटला. मी बालकाच्यासाठी सर्वस्व केलं, एवढे माझे स्वामी मला रामायण रूपी घास भरवून स्वतः आनंदित झाले आहेत.
बाळकाच्या घरी जायचे का शिष्याचे निझाले पण होयजे आणि काय न कळे सहजे सद्गुरुने जाणीजे की प्रसवतिया.
सद्गुरूलाच माहित असतं बालक असणारं शिष्य काय असतं आणि माईलाच माहित असतं आपल्या लेकराचं किती प्रेम असतं. म्हणून गावगावराय महाराज म्हणू लागले, बाबा हे दुसऱ्याला कळणार नाही.
एका जनार्दन शरण कपी रामाज्ञा धरण बाणे आणला पण गोड कथन पुढे असे.
एका जनार्दन स्वामीला शरण जाऊन असणारे नाथ महाराज गावगावराय महाराज सांगू लागले, बाबा बाणाला अनुसरून असणारे हनुमंत अयोध्येच्या ठिकाणी नंदीग्रामाच्या ठिकाणी आलेले आहेत. गोड रसाळ असणारी कथा पुढे ऐकायची आहे.
श्रोते कोपती धने सराट भरला राणे ओढिला एका जनार्दने काही मने स्मरेना.
अरे बाबा सर्व श्रोतेजन असणारे बसलेले आहेत, म्हणताल बाबा यांना काही कळत नसेल का, किती वेळ असणारी कथा लांबवतील, म्हणून असणार मी माझी कथा या ठिकाणी पूर्णत्वाकडे नेत आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे युद्धकांड एका काटिकाया हनुमंत नंदी ग्रामन गमन नाम चतुवारिशोध्याय गोडहा.
पुंडलिका वरदा विठ्ठल.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.